श्री स्वामी समर्थ. आज आपण ओल्या हळदीचं लोणचं बघणार आहोत. ही जे लोणचं आहे ते तुम्ही आदल्या दिवशी बनवून दुसऱ्या दिवशी लगेच खाऊ शकताय, एवढ्या झटपट प्रोसेसने हे लोणचं बनणार आहे. आणि हे जे लोणचं आहे ते कधीच खराब न होणारं, अजिबाती खराब न होता वर्षानुवर्ष टिकणारं हे लोणचं कसं तयार करायचं हे सुद्धा मी सांगणार आहे आणि ते टिकवण्यासाठी काय टिप्स फॉलो करायच्या हे सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर मस्त झटपट प्रोसेसने हे लोणचं आहे ते तयार झालेलं आहे आणि यामध्ये आपण जास्त काही साहित्य किंवा मग मसालेसुद्धा वापरलेले नाही आहेत. मस्त साध्या सोप्या पद्धतीने हे लोणचं तयार केलेलं आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या हळदीचं लोणचं बनवण्यासाठी काय अगोदर साहित्य लागते ते बघून घेऊया. तर इथं आपल्याला लागणार आहे ओली हळद. आता ही मार्केटमध्ये थंडीच्या दिवसामध्ये इझिली अवेलेबल होतं आणि ही जी हळद आहे ती फक्त थंडीच्या दिवसामध्येच मार्केटमध्ये येते. त्याच कारणाने आपल्याला याच दिवसांमध्ये हे लोणचं घालून ठेवायचं आहे आणि वर्षानुवर्ष त्याचा स्वाद घ्यायचा आहे. तर मग त्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. इथे मी घेतलेला आहे 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धने घेतलेले आहेत आणि 2 चमचे एवढी मोहरी घेतलेली आहे. अर्धा चमचा घेतलेला आहे हिंग आणि अर्धा चमचा एवढ्या मेथ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला तेल लागणार आहे आणि एक गोष्ट आपण सिक्रेट पदार्थ यामध्ये ॲड करणार आहोत किंवा मग पाणी ॲड करणार आहोत, त्याने अजिबात हे लोणचं खराब होणार नाही. तर मग बघा इथे जे आपण हलकुंड घेतलेले आहेत ओली हळद, त्याची अशा प्रकारे आपल्याला अगोदर सालं काढून घ्यायची आहेत आणि त्याला खिसून घ्यायचं आहे. आता ही सर्व प्रोसेस करताना आपल्याला जे वस्तू वापरणार आहोत किंवा मग भांडी वापरणार आहोत ती पूर्णपणे कोरडी असली पाहिजेत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता ही जी आपण हळद आहे ती स्वच्छ अगोदर धुवून घ्यायची आहे मार्केटमधून आणल्याच्या नंतर, त्यानंतरच आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहे. सालं काढण्याच्या अगोदर त्याला पूर्णपणे कोरडी करून घ्यायची, त्यानंतरच आपल्याला याची सालं काढायची आहे. चला आता यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये जे आपण मसाले घेतलेले ते टाकायचे आहेत आणि त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना याची आपल्याला काळजी घ्यायची आहे की हे जे मसाले आहेत ते अजिबात करपले गेले नाही पाहिजे, नाहीतर लोणचं आहे ते कडू होण्याची सुद्धा शक्यता असते. तवा आहे तो जास्त आपल्याला गरम करायचा नाही आहे, थोडासा गरम झाल्याच्या नंतरच त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे तडतडले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याला मिक्सरमध्ये टाकून पूड करून घ्यायची आहे किंवा वाटून घ्यायचं आहे. पण पूड करताना आपल्याला फाईन पूड करायची नाही आहे, त्यामध्ये थोडेसे अख्खे जे मसाले राहिले पाहिजेत अशीच आपल्याला ही पूड करून घ्यायची आहे. तर मग बघा इथे मसाला वाटून झालेला आहे आपल्या लोणच्याचा. आता आपल्याला यासाठी लागणार आहे तेल. मी इथे जो रेग्युलर आपण घरामध्ये तडका पॅन वापरतो तो इथे पाऊण एवढा तडका पॅन भरून तेल घेतलेला आहे.
आता हे जे तेल आहे ते आपण घरामध्ये वापरतो तेच तेल आहे, भाजीसाठी वगैरे वापरतो ते. त्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंफार असं थंड करून घ्यायचं आहे. तर मग बघा इथे तेल आहे ते कडकडीत गरम करून मी थंड करत ठेवलेलं आहे. आता जी आपण हळद खिसून ठेवलेली ती घ्यायची आहे आणि त्यामध्ये जो आपण मसाला वाटून ठेवलेला आहे तो टाकायचा आहे संपूर्ण. आता यामध्ये मी 1 चमचा एवढी मिरची पावडर टाकलेली आहे. जर तुम्हाला नसेल टाकायची यामध्ये मिरची पावडर तर पूर्णपणे तुम्ही स्किप करू शकताय. त्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथे मी 1.5 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि हे जे सर्व साहित्य आहे, हे जे जिन्नस आहेत ते चांगलं असं एकजीव करायचं आहे. ते पूर्ण हळद खिसून घेतलेले आहे, त्याला पूर्णपणे हा मसाला लागला गेला पाहिजे असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल आहे ते त्यामध्ये आपण हिंग टाकल्याच्या नंतर तडतडेल, थोडाफार करपू द्यायचा नाही आहे हिंग टाकल्याच्या नंतरसुद्धा तडतडेल एवढंच आपल्याला हे तेल आहे ते गरम ठेवायचं आहे किंवा मग थंड करून घ्यायचं आहे. तर मग बघा इथे जे आपण तेल थंड करण्यासाठी ठेवलेलं त्यामध्ये मी जो आपण अर्धा चमचा एवढ्या मेथ्या घेतलेल्या ते टाकलेल्या आहे. त्यानंतर अर्धा चमचा एवढं जे हिंग घेतलेलं ते टाकलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे हिंग आहे ते तडतडलेलं आहे, म्हणजे तेलात गेल्याच्या नंतर ते व्यवस्थित असं फुललेलं आहे, पण अजिबातही करपलं गेलं नाही आहे किंवा मग मेथ्यासुद्धा अजिबातही करपल्या गेलेल्या नाही. एवढं असं तेल आहे ते आपल्याला गरम पाहिजे आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे तेल आहे ते कडकडीत गरम करायचं आहे, त्यानंतर आपल्याला त्याला थंड करून घ्यायचं आहे आणि आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला तेवढं हे थंड करायचं आहे आणि या प्रमाणामध्ये ते आपल्याला तेल गरम ठेवायचं आहे. तेलामध्ये हिंग आणि मेथ्या टाकल्याच्या नंतर त्याला 2-3 सेकंद ढवळत किंवा मग परतत राहायचं आहे. त्यानंतरच आपल्याला ह्या हळदीचा जो खीस करून ठेवलेला त्यावरती टाकून घ्यायचा आहे. तेल टाकल्याच्या नंतर आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे तेल आहे ते पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे असं आपल्याला एकजीव करायचं आहे. आता हे जे हळदीचं लोणचं आहे ते जास्त काळ टिकण्यासाठी अजिबातही बुरशी येऊ नये यासाठी आपल्याला यामध्ये 3 चमचे एवढं व्हिनेगर टाकायचं आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही 3 चमचे एवढे लिंबाचा रस टाकलात तरीसुद्धा जमू शकते. आता हे जे लिंबाचा रस टाकलात की लिंब आहे ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे हे लोणचं आहे ते अजिबातही खराब होणार नाही. किती पण वर्ष राहिलं तरीसुद्धा अजिबातही खराब होणार नाही. आता हे मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच बरणीमध्ये भरायचं नाही आहे, त्याला थोड्या वेळासाठी उन्हामध्ये ठेवायचं आहे किंवा मग 1-2 ऊन द्यायचे आहे, त्यानंतरच बरणीमध्ये भरायचं आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर याला रात्रभरासाठी असंच झाकून ठेवा, त्यानंतरच आपल्याला हे बरणीमध्ये भरायचं आहे. आता जी आपण बरणी घेणार आहोत तीसुद्धा एकदम स्वच्छ आणि कोरडी असणं गरजेचं आहे. जर बरणीला पाणी राहिलं तर हे लोणचं आहे ते खराब होईल आणि अजिबातही जास्त दिवस टिकणार नाही.
चला, ह्या लोणच्याला मी एक ऊन दिलेला आहे आणि हे लोणचं आहे ते खाण्यासाठी तयार झालेलं आहे. जेवढं हे लोणचं मुरेल तेवढं हे मस्त आणि एकदम स्वादिष्ट चविष्ट लागतं. आता या लोणच्यामध्ये तेलाचं जे प्रमाण आहे ते कमी आहे, पण आपल्याला हे बरणीमध्ये टाकल्याच्या नंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकताना सुद्धा अगोदर कडकडीत गरम करायचं आहे. त्या अशी एखादी काचेची बरणी घ्यायची आहे. मी इथं हानीची जी बरणी असते ती घेतलेली आहे आणि त्याला स्वच्छ धुवून त्याला पूर्णपणे कोरडी केलेली आहे. तर ज्या कुठल्या भांड्यामध्ये किंवा मग ज्या बरणीमध्ये तुम्ही हे लोणचं भरणार असाल ते भांडं आहे ते पूर्णपणे कोरडं असलं पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा मग पूर्ण ही लोणच्याची प्रोसेस करताना जे आपण भांडी वापरणार आहोत त्याला अजिबातही पाणी नसलं पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ह्या जर तुम्ही टिप्स फॉलो केल्या तर हे जे लोणचं आहे ते अजिबातही खराब न होता वर्षानुवर्ष टिकून राहील. अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे अशीच बरणीमध्ये भरल्याच्या नंतर आपण जेव्हा तेल वगैरे टाकणार आहोत आणि पॅक करून जेव्हा आपण बरणी ठेवू तेव्हा साईडला जे लोणचं लागलेलं आहे बरणीच्या ते आपल्याला पूर्णपणे क्लीन करून घ्यायचं आहे कोरड्या एखाद्या कॉटनच्या कपड्याने. त्यानंतरच आपल्याला हे पॅक करून ठेवायचं आहे आणि जेव्हा आपण घेतो तेव्हासुद्धा आपल्याला जो चमचा वगैरे वापरू ते पूर्णपणे कोरडं असलं पाहिजे. चला, मस्त ही रेसिपी तयार झालेली आहे आणि वर्षानुवर्ष अजिबात ही रेसिपी आहे किंवा मग लोणचं आहे ते खराब होणार नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच नवनवीन ही व्हिडिओ तुम्हाला थोडी देखील आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला, आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.